आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
रोटरी क्लब ऑफ सांगली मीडटाउन मार्फत मोराळे शाळेस एलईडी टीव्ही प्रदान. संस्थेचे अध्यक्ष प्रशांत घोडके, केंद्रप्रमुख राम चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रदान सोहळा उत्साहात संपन्न. जिल्हा परिषदेच्या शाळा या खेड्यापाड्यातील नवीन पिढी घडवण्याच्या बाबतीत अग्रेसर ठरलेल्या आहेत. अशा खेड्यापाड्यातील गोरगरीब, कष्टकरी, श्रमिकांची मुले जिल्हा परिषदेच्या सरकारी शाळेत शिकूनच लहानाची मोठी होतात. तेव्हा अशा खेड्यापाड्यातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे, नव्या जगाबरोबर त्यांनाही आधुनिक शिक्षणाचे धडे मिळावेत, या उद्देशाने पलूस तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मोराळे या गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत एलईडी टीव्ही देण्यात येत असल्याचे प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ सांगली मिड टाउनचे अध्यक्ष प्रशांत घोडके यांनी मोराळे येथे केले. जिल्हा परिषद शाळा मोराळेस एलईडी प्रदान सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शिक्षण विभागाच्या पलूस केंद्राचे केंद्रप्रमुख राम चव्हाण होते. यावेळी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत शाळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे यांच्याकडे एलईडी टीव्ही प्रदान करण्यात आला. यावेळी रोटरी क्लब ऑफ सांगली मिड टाउनचे सेक्रेटरी राजेश केसरे, डायरेक्टर चंद्रकांत पवार, सदस्य प्रकाश पाटील, सूरज भोसले, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण पाटील, मोराळे ग्रामपंचायतीचे सदस्य विकास पाटील, माजी उपसरपंच रघुनाथ पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मनोगत व्यक्त करताना केंद्रप्रमुख राम चव्हाण म्हणाले की मोराळे शाळा भौतिक सुविधांनी अत्यंत आकर्षक व देखणी झालेली आहे, पण त्याचबरोबर शाळेचा पटही वाढला पाहिजे. यासाठी गावकऱ्यांनी विशेष प्रयत्न करायला हवा. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे यांनी केले, तर आभार विजय जाधव यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजन अश्विनी घोरपडे, अश्विनी पोद्दार, सुशांत पवार, इंदुमती देवकुळे आदींनी केले.